का रे का काय बोलला? परत बोल बरं.
पोळी बोल, पोळी बोल,
चपाती
मी पोळीला पोळीच बोलणार, लक्षात ठेव, कळलं? काय बोलला?
काय बोल? काय रे, एवढा उशीर का लागला?
अरे याची एस टी उशिरा आली, आता दोन तासांनी याची ट्रेन आहे मुंबईला जायला, तर याच्यामुळे नाही का याला जेवायला घेऊन आलोय. काहीतरी असलं जेवायला तर बघ. ये पक्या बस, आपलंच घर आहे. काय टीव्ही वगैरे लावू का?
नाही, नको.
हा नाही, काही न्यूज वगैरे बघ तोपर्यंत जेवण होत आहे. हा
काय रे, काय म्हणणार? अरे मी काय विचारतोय, लक्ष कुठे तुझं?
काहीतरी पोळी भाजी वगैरे बनव.
का रे का काय बोलला? परत बोल बरं.
काय मी फक्त पोळी भाजी तर बोलतोय.
तुझी हिंमत कशी झाली चपातीला पोळी म्हणायची, मला सांग.
एक मिनिट, तुला मी पहिलं सांगितलंय, मी पोळीला पोळीच बोलणार, लक्षात ठेव. मी चपाती वगैरे काही बोलणार नाही, तुला मी पहिलंच सांगतोय आणि अजूनही परत एकदा सांगतोय का मी पोळीला पोळीच बोलणार.
पुरणपोळीला चपाती कसा म्हणला? ही चपाती, ह्याच्यात भरलं पुरण, मग काय झालं? पुरणपोळी. आता मला सांगायला काय म्हणायचं?
अरे सोन्या, पोळीला हिंदीमध्ये चपातीच बोलतात. तुला मी आहे ना लय वेळा सांगितले, पण तुला ते कळतच नाही.
चपातीला पोळी म्हटलेलं मी अजिबात खपवून घेतलं जाणार नाही.
मी पोळीला पोळीच बोलणार, लक्षात ठेव, कळलं?
तुझं तोंड लय चालतंय आप्पा.
माझा हात लय चालतोय सोन्या.
माझ्या पावरला विसरू नको तू.
अरे मला लक्षात ठेवायची गरज नाही.
माझ्याशी हात मिळव,
पोळी सोबत गद्दारी करणाऱ्या बरोबर आम्ही मैत्री करत नाही.
मारून टाकल.
स्वतःचा विचार कर.
एवढा माज चांगला नाही.
पोळी खाणारे मरायला घाबरत नाही.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे, आलो. चपाती बोल, चपाती, चपाती.
पोळी बोल, पोळी बोल, पोळी.
अरे बाबा, ते चपाती पोळी मरू दे, मला रोटी असेल तर रोटी दे पहिले.
काय बोलला?
काय बोल?
चीन टपाक डम डम.